सध्या महाराष्ट्र राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अधिक गंभीर बनत चाललाय. नुकतेच श्रीरामपूर येथील व्यावसायिक गौतम हिरण यांचा मृतदेह MIDC परिसरात आढळून आलाय. त्यातील पाळेमुळे सिन्नर तालुक्यात आढळून आल्याने सदरील प्रकरणातील 5 संशयित सिन्नरमधून आढळले असून त्यातील 3 संशयित हे मूळ सिन्नर तालुक्यातील आहे. श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर येथील व्यावसायिक गौतम हिरण यांचं काही दिवसांपूर्वी अपहरण झाले होते. त्यानंतर रविवार दिनांक 7 मार्च रोजी त्यांचा मृतदेह MIDC परिसरात रेल्वे मार्गाच्या कडेला आढळून आलाय. त्यामुळे अपहरणकर्त्यांनी त्यांचा घातपात केला असल्याची दाट शक्यता आहे. शोध घेतल्यानंतर या घातपाताचे पाळेमुळे हे सिन्नर तालुक्यात रुजलेली पोलिसांना कळली. त्यांनी सिन्नर तालुक्यातील माळेगाव येथील संदीप मुरलीधर हांडे वय 26 वर्ष, जुनेद उर्फ जावेद बाबू शेख वय 25 वर्ष, राहणार सप्तशृंगी नगर, नायगाव रोड, सिन्नर, अजय राजू चव्हाण वय 26 वर्ष, पास्तेगाव मारुती मंदिरासमोर राहणार सिन्नर, नवनाथ धोंडू निकम वय 29 वर्ष, राहणार उक्कडगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर व एक 22 वर्षीय आरोपी यांचा या गुन्ह्यात सहभाग असल्याचे उघडकीस आल्याने त्यांना संशयित म्हणून वेगवेगळ्या ठिकाणाहून ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणामुळे सिन्नर तालुक्यातील गुन्हेगारांकडून वेगवेगळे गुन्हे होत असून त्यावर लवकरात लवकर निर्बंध बसावे, अन्यथा गुन्हेगारी प्रवृत्ती व अवैध धंद्यांना आश्रय यामुळे सिन्नरचे नाव बिहार राज्यासारखे गुन्हेगारीसाठी प्रसिद्ध झाल्यास नवल वाटायला नको. SCN न्यूजसाठी संपादकीय विभाग.
हा यांच्याकडे कामाला होता. काही महिने त्यानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि हे काम करत असल्यामुळे त्याच्या तो ओळखीचा होता. या ओळखीचा फायदा घेऊन माझी गाडी बंद पडली असा बहाणा करून माझ्या गाडीची बॅटरी बंद पडली, मला पकड पाहिजे या बहाण्याने त्यांनी तिथून त्यांच्याकडनं पकड घेतली, त्यांना गाडीवरती बसवलं आणि पुढे जाऊन जी या ठिकाणी व्हॅन लागली होती त्याच्यामध्ये त्यांना ते ज्यावेळेला आतमध्ये बघायला लागले त्यावेळेला त्यांनी त्यांना आतमध्ये ढकललं आणि या आरोपींना घेऊन या गौतम हिरण यांना घेऊन हे सगळे आरोपी तिथून पुढे पसार झाले. पुढे त्यांनी त्यांची हत्या केली, कारण पोलीस आणि घरातल्या लोकांना लक्षात आल्यामुळे हे ज्या वेळेला लगेच पोलिसांना कळवलं, पोलीस जागेवरती गेले. त्यामुळे आरोपी पैकी जो एक व्यक्ती आहे तो यांना ओळखत होता आणि हे ओळखत असल्यामुळे यांना सोडलं जर आपण तर आपण पुन्हा पकडलं जाऊ असा त्यांचा बचाव आहे. परंतु आम्हाला निश्चित खात्री आहे की हे पूर्वनियोजितच होतं आणि पूर्वनियोजित पद्धतीनंच यांनी हे काम केलं.
तर हत्या त्याच वेळेस झाली.
हा, म्हणजे जी काही इन्फॉर्मेशन आपल्याकडे आतापर्यंत येते त्या दिवशीच झालेली आहे, काही तासांना
ही हत्या कुठं झाली? हत्या कुठं गेली?
ती गाडीमध्येच केली.
आणि त्याच दिवशी बॉडी टाकली सर.
हे MIDC
आता याच्यात बाकीच्या डिटेल्स आहेत, आम्ही व्हेरीफाय करतो. It is to primary आणि याच्यातल्या इतर खुलासे सगळे एक दोन दिवसामध्ये करू, तेव्हा आमच्याकडे आणखी पुरावे.
उक्कलगाव मार्गे गेले ना परत. गाडी मागे फिरली ना उक्कलगाव मार्गे.
उक्कलगाव मी ते सगळा त्यांचा जो प्रवास आहे हे आम्ही आधी डॉक्युमेंटेशन करतो आणि त्याच्यानंतर सांगतो.
जे आरोपी यांच्या विरुद्ध काही पूर्वीचे गुन्हे आहे का दाखल?
यापैकी काही आरोपींच्या विरुद्ध पूर्वीचे गुन्हे दाखल.
पैशासाठी केलंय समजा, तर मग मारलं का? फक्त पैशासाठी
यापैकी एक व्यक्तीला गौतम हिरेन ओळखत होते, त्यांना जर सोडलं तर हे यांनी आता बहाणा करतायत, निश्चितच यांनी हे सगळं प्लॅन करून केलेलं आहे.
बोलतो मग आपल्याला जागेच्या.
त्यामुळे हे तत्कालीन नाही झालेले, हे गंभीर स्वरूपाचं प्लॅनिंग असेल असा आमचा सध्या संशय.
हे फक्त ओमनीतूनच आले का अनेक गाड्या होत्या यांच्याकडे?
नाही, यांना मदतीला अजून एक गाडी होती.
आणि हे संशयित म्हणून नाही ना, निष्पन्न
ती मिळाली का? ती गाडी मिळाली का?
नाही.
निष्पन्न झाले ना संशयित म्हणून.
यात आणखी काही आरोपी?
नाही, याच्यामध्ये सध्या 5 आरोपी आहेत. आम्ही अधिक पडताळणी करतोय. पूर्वी अटक केलेले आरोपी आणि यांचा काही संबंध आहे का याची पण पडताळणी करून आम्ही पुढे निर्णय घेऊ.
यांचा संबंध आहे असं वाटतं का गंगावणे आणि वायकरचा?
आता हे तपासामध्ये पाहिलं.
पूर्वी अटक केलेल्या आरोपींकडून आतापर्यंत काही माहिती या संदर्भात मिळाली?
त्या आरोपींकडून विशेष काही माहिती मिळालेली नव्हती, परंतु या आरोपींच्या बाबतीतले जे पुरावे होते हे सुद्धा भरपूर होते. आता यांच्या बाबतीतच आहे का आणि कुणाच्या बाबतीत काय आहे?